RC Patel science junior college Holnante त्यांच्या समेत मान्य प्राचार्य आणि शिक्षक वृंद यांनीही तयार राहायचंय.
सगळ्यांचे अभिनंदन.
समोर बघा इकडे.
बेटा, सगळ्यांना काय करायचं आता?
इकडे समोर.
काय ठरवलं काय? परिस्थिती काय असू द्या, आम्हाला भेटायचं आणि तुला सगळं माफ करून त्या हिशोबाने पुढे हां ताबडतोब भेटायचं काही.
यानंतर HR Patel कन्या कला व विज्ञान कनिष्ठ.
आदरणीय अमितभाई आणि भूपेशभाई यांच्या नेतृत्वाखाली आर सी पटेल संस्थेची दरवर्षी घोडदौड घोडदौड सुरू असते. 12वी आणि तसंच 10वी खूप चांगले निकाल असतात आणि मुलांचं उज्ज्वल भविष्य बनवण्यासाठी आपली संस्था नेहमी प्रयत्न करतात. आमचे शिक्षक मन लावून अक्षरशः जीव लावतात पोरांवर आणि त्यांना हे मार्क मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि तेही 5वीपासून तर थेट 10वीपर्यंत खूप प्रयत्न केलेला असतो. यामुळे हे सगळं शक्य होतं. खरं म्हणजे मला मुलांचं अभिनंदन करायचंच आहे, त्यांचा पालक जो त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि विद्यार्थी तसेच आमचे शिक्षकवृंद आणि आमच्या ऑफिस स्टाफ त्यांनी सगळ्यांनी लक्ष घातलं, त्यामुळे हे शक्य झालेलं आहे. परंतु मी त्यांना हेच सांगितलं की पुढच्या वर्षी याच्यापेक्षा डबल चांगला रिझल्ट पाहिजे. 90 टक्केवरती 20 मुलं आलेली आहेत, ती पुढच्या वर्षी 40 मुलं तरी व्हायलाच पाहिजे. त्यासाठी आत्तापासून जोमाने प्रयत्न करायला पाहिजे आणि Maharashtra त या संस्थेचं नाव खूप मोठ्या प्रमाणात वाढायला पाहिजे. खरं म्हणजे इतर शाळेमध्ये मराठी मीडियममध्ये विद्यार्थी भेटत नाहीत, ही परिस्थिती. आमच्याकडे विद्यार्थ्यांची एवढी जास्त गर्दी आहे की आम्हाला कुठेच विद्यार्थी शोधायला जावं लागत नाही. याला कारण एकच, संस्थेची गुणवत्ता टिकवून ठेवलेली आहे, त्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे आणि म्हणूनच हा रिझल्ट दिसतो आहे मुलांना. त्यामुळे एक उज्ज्वल भविष्य शिरपूर तालुक्यामधल्या मुलांचं घडतं आहे आणि ही मुलं पुढे जाऊन खूप एज्युकेटेड होऊन शाळेचं, संस्थेचं व आपलं स्वतःच्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल करतील यात शंका नाही.